एच एस आर पी साठी तिसऱ्यांदा मुदतवाढ, प्रादेशिक परिवहन अधिकारी उर्मिला पवार यांची माहिती. राज्यात दोन हजार एकोणीस पूर्वीच्या जुन्या वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी पाटी अर्थात high security registration number plate म्हणजेच एच एस आर पी बसवणे बंधनकारक केले आहे. यासाठी तीस जून ही अखेरची मुदत देण्यात आली होती. परंतु नंबर प्लेटचा तुटवडा आणि नोंदणीसाठी येणाऱ्या तांत्रिक अडचणीमुळे तिसऱ्यांदा पंधरा ऑगस्टपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. ही शेवटची मुदत असून या दिलेल्या मुदतीत नोंदणी न केलेल्या वाहनधारकांवर दंडात्मक कारवाई केली जाणार असल्याचा इशारा राज्य परिवहन विभागाने दिला आहे. परिवहन विभागाच्या आयुक्तांनी प्रसिद्ध केलेल्या निवेदनात म्हटले की, राज्यातील तीस टक्के वाहनधारकांनीच नवीन नंबर प्लेट बदलली आहे. सत्तर टक्के वाहनधारकांची नोंदणी व्हायची आहे आणि त्यासाठी येणाऱ्या तांत्रिक अडचणी लक्षात घेता H S R P number प्लेटसाठी तिसऱ्यांदा मुदतवाढ पंधरा ऑगस्टपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. राज्यात सध्या दोन कोटींपेक्षा जास्त जुनी वाहने आहेत. यापैकी केवळ तेवीस लाख वाहनांवर एच एस आर पी बसविण्यात आले असून चाळीस लाख वाहनधारकांनी ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण केली. त्यामुळे अद्याप जवळपास एक पॉईंट पंचवीस कोटी वाहनांवर नवी नंबर प्लेट बसवणे बाकी आहे. मोठ्या प्रमाणात तांत्रिक व पुरवठा अडचणी लक्षात घेऊन ही मुदत वाढवण्यात आली आहे. यापूर्वी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत, तीस एप्रिल आणि त्यानंतर तीस जूनपर्यंत मुदतवाढ देण्यात आली. जुन्या दोन कोटी वाहनांपैकी फक्त तेवीस लाखांवर वाहनांना H S R P number plate बसवल्या आहेत. तसेच काही जणांना ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण करूनही प्लेट मिळालेल्या नाहीत. राज्यातील साठ प्रादेशिक उपप्रादेशिक परिवहन कार्यालयांची तीन मंडळात विभागणी केली आहे. तीन मंडळासाठी Messrs Rosemerta Safety System Limited, Messrs Real Maison India Limited, Messrs F T H S R P Solution Private Limited अशा तीन कंपन्यांची निवड करण्यात आली आहे. H S R P number plate कशी असते याची वाहन चालक व वाहनधारकांना तसेच वाहन मालकांना असलेल्या जिज्ञासा लक्षात घेता याबाबतीत माहिती पुढीलप्रमाणे आहे. H S R P number plate ही ॲल्युमिनियमपासून बनलेली असते. तसेच क्रोमियम आधारित होलोग्राम स्टिकर आणि टॅम्पर प्रूफ लॉक लॉकयुक्त असते. होलोग्राम खाली लेझर ब्रँडेड दहा अंकी पिन कोड असतो. यासोबतच एक सिरियल नंबर आणि न काढता येणारा लॉक असतो. तसेच चोरी, वाहन ट्रॅकिंग आणि इतर सुरक्षा कारणांसाठी ही नंबर प्लेट महत्त्वाची आहे. देशातील सर्व नवीन आणि जुन्या वाहनांसाठी एच एस आर पी बसवणे अनिवार्य आहे, अशी माहिती देण्यासह अमरावती येथील प्रादेशिक परिवहन अधिकारी उर्मिला पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
हां.
नमस्कार. आर टी ओ Amravati सर्व वाहन चालकांना, विशेषतः वाहन मालकांना निवेदन करण्यात येत आहे की सर्वांनी नवीन एक चार एक एकोणीस पूर्वीची जी वाहनं आहेत आपली नोंदीत, तर त्या वाहनांसाठी H S R P plate लावणे बंधनकारक आहे. आणि H S R P plate लावण्यासाठी आता पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. तरी सर्वांना आवाहन करण्यात येते की त्या मुदतीपूर्वीच सर्वांनी H S R P plate लावून घ्यावी. तर केंद्र शासनाच्या सहा डिसेंबर दोन हजार अठराच्या नोटिफिकेशननुसार एक चार एकोणीस नंतर नोंदणी होणाऱ्या सर्व वाहनांना H S R P number plate लावणं बंधनकारक आहे आणि त्यानुसार वाहन नोंदणी केल्यानंतर त्या वाहनांना H S R P plate बांध बसवली जाते आणि त्यानंतरच वाहन हस्तांतरण वाहन मालकाकडे वाहन दिलं जातं. परंतु एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीच्या वाहनांनासुद्धा, जे जुन्या वाहनांनासुद्धा नंबर प्लेट ला H S R P number plate लावणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. तर Amravati जिल्हा आपला झोन वनमध्ये आहे. महाराष्ट्र शासनातर्फे तीन कंपन्यांची नो नेमणूक केली आहे आणि ह्या तीन कंपनीपैकी झोन वन आणि झोन वन आणि झोन टू आणि झोन थ्री असं महाराष्ट्राची विभागणी केलेली आहे. त्या झोन वनचं झोन आपला Amravati जिल्हा हा झोन वनमध्ये येतो आहे आणि आपलं काम हे रोजमाटा कंपनी रोजमाटा कंपनीकडे देण्यात आलेलं आहे. त्यांची जवळजवळ बत्तीस सेंटर्स आपल्या जिल्ह्यामध्ये उपलब्ध आहेत आणि त्याप्रमाणे ऑनलाईन बुकिंग करायचं आहे. आपण ऑनलाईन बुकिंग करून अपॉइंटमेंट नोंदणी करून घेतल्यानंतर त्या सेंटरमध्ये जाऊन H H S R P number plate लावणं आपल्याला बंधनकारक आहे. एच एस आर पी प्लेटचं ऑनलाईन बुकिंग केल्यानंतर ऑनलाईनच पेमेंट करायचं आहे. टू व्हीलरसाठी आणि ट्रॅक्टरसाठी साडेचारशे रुपये फी आहे. थ्री व्हीलरसाठी पाचशे रुपये. एल एम व्ही म्हणजे हलकी मोटर वाहनं म्हणजे कार संवर्ग, नंतर ट्रक, बसेस ह्या वाहनांसाठी सातशे पंचेचाळीस रुपये एवढी एवढे शुल्क आहे एच एस आर पी प्लेटसाठी. या प्लेटचं वैशिष्ट्य म्हणजे या प्लेटमध्ये छेडछाड करता येत नाही आणि ती एकदा जर काढली तर ती परत बसवता येत नाही आणि त्यामुळे वाहनांची नंबर प्लेट चोरी किंवा नंबर प्लेट बदलून चोरीचे गुन्हे करणे अशा प्रकारांना आळा बसणार आहे. त्यामुळे सर्व वाहनधारकांना निवेदन करण्यात येत आहे की सर्वांनी H S R P plate आपल्या वाहन वाहनांना बसवून घेण्यात यावे. आपल्या Amravati जिल्ह्याचा जिल्हा हा झोन वनमध्ये येत असून जवळजवळ बत्तीस सेंटर्स आहेत आणि त्या बन बत्तीस सेंटर्सची यादीसुद्धा आम्ही प्रेस नोटमध्ये दिलेली आहे आणि तरी सर्व वाहनधारकांनी या संधीचा लाभ घ्यावा.